खाण्यासाठी 1 किलो गव्हाचा चीक कसा बनवायचा ते आपण बघू. आता सगळ्यात आधी 1 किलो गहू निवडून स्वच्छ केलेले आहे, ते आता 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. या बादलीमध्ये आधीच उन्हामध्ये 2 ते 3 तास आधी पाणी कोमट व्हायला ठेवलं होतं. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले गहू म्हणजे एखादा जो खडा असेल तो या पाण्यामध्ये मिक्स होऊन निघून जातो. पाणी चांगल्यापैकी कोमट झालेलं आहे. आता हे धुतलेले गहू आपण या पाण्यामध्ये टाकू. कोमट पाण्याने टाकल्याने सगळे गहू भिजल्या जातात. गहू भिजत टाकताना कोमट पाण्यातच गहू भिजायच टाकायचे. आता ही बादली उन्हामध्येच गहू भिजत ठेवायचे आहे. आता हे जे पाणी आहे गव्हाचं, जो कचरा असतो तोही निघून जातो. या पद्धतीने सगळे गहू या बादलीमध्ये कोमट पाण्यात भिजायला टाकले. उन्हातच ही बादली ठेवून दिली. आता हे गहू चौथ्या दिवशी दळायला काढायचे. आता जे पाणी भिजत घातलेलं पाणी होतं ते काढून टाकलं. पुन्हा 1 ते 2 स्वच्छ पाण्याने गहू धुवून घेतले दळण्याच्या आधी. या पद्धतीने हाताने दाबला की गहू छान असा फुटला जातो, चीक निघतो. आता दळायची मशीन जवळ होती म्हणून मशीनमध्ये दळलं किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घेऊन ऑन ऑफ करत काढलं तरी चीक व्यवस्थित निघतो. आता 2 पाण्याने हे दळलेले गहू स्वच्छ पिळून घ्यायचे. त्यानंतर पिठाच्या चाळणीने आणि कॉटनचा कपडा या पद्धतीने बादलीला बांधला व पिठाच्या चाळणीने बांधून घेतलं, म्हणजे एकाच वेळेस चीक गाळला जातो.
आता जेवढा चीक आपल्याला शिजवायचा तेवढा शिजवायचा. आता मी एका डब्यात हा चीक काढून ठेवला होता, त्याच्यातलं जो खाली बसलेला चीक असतो तोच घ्यायचा. चमच्यानी पाणी काढून टाकलं व चमच्यानी या पद्धतीने चीक फोडून घेतला. एकदम घट्ट असा चीक झालेला आहे. आता 1 कप चिकासाठी तिप्पट पाणी घ्यायचं. आता सगळ्यात आधी चवीनुसार मीठ व थोडीशी खाण्यासाठी चीक बनवत आहोत म्हणून थोडीशी साखर टाकली. कुरडई बनवण्यासाठी याच पद्धतीने बनवायचा, फक्त साखर टाकायची नाही. पाण्याला छान अशी उकळी आली की हा जो घट्ट 1 कप चीक घेतलेला आहे तो चीक यामध्ये टाकायचा. कंटिन्यू याला हलवायचं म्हणजे चिकाच्या गाठी होत नाही. जेवढा चीक आपल्याला शिजवायचा तेवढा शिजवायचा. पुन्हा डब्बा पाण्यामध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. 8 ते 10 दिवस हा न शिजवलेला कच्चा चीक सहज टिकतो.